अध्याय 32. श्री गणेशाय नमः. पतिव्रतेची या रीती सांगे देवा बृहस्पती, सहगमनी फलश्रुती येणे परी निरोपिली. विधवापणाचा आचारू सांगता झाला देववरू, पुसता ती ऋषेश्वरू ऐका श्रोते एकचित्ते. जवळी नसता आपुला पती त्याते मरण झालिया प्राप्ती, काय करावे त्याचे सती सहगमन केवी करावे. अथवा असेल गरोदरी असे तीते कन्याकुमारी, काय करावे तिये नारी म्हणून विनविती गुरुसी. ऐकोनी देवांचे वचन सांगता झाला विस्तारोन, एकचित्ते करून ऐका श्रोते सकळ. पतीजवळी असे जरी सहगमनी जावे तिये नारी, असता आपण गरोदरी करू नये सहगमन. स्तनपानी असता कुमारू तिणे करिता पापथोरू, पुरुष मेला असेल दुरू सहगमन करू नये. तिणे असावे विधवापणे विधिपूर्वक आचरणे, सहगमना समाने असे पुण्यपर्येसा. विधवापणाचा आचारू करिता असे पुण्यथोरू, निवर्तता आपुला भ्रतारू केशवपन करावे. ज्या का विधवा केश राखिती त्याची ऐका फलश्रुती, केशपुरुषासी बाधिती नरकापरी परियेसा. यास्तव करणे केशवपन करावे तिणे नित्यस्नान, एक वेळा भोजन करावे तिने परियेसा. एक धान्याचे अन्न करावे तिणे भोजन, 3 दिवस उपोषण करावे तिणे भक्तीने. 5 दिवस पक्षमासास करावा तिणे उपवास, अथवा चांद्रायणग्रास भोजन करणे परियेसा. चंद्रोदय बीजेसी एक ग्रास तया दिवसी, चढते घ्यावे 15 दिवसी पौर्णिमेसी भोजन. कृष्णपक्षी येणे परी ग्रास घ्यावे उतरत नारी, अमावस्या येता जरी एक ग्रास जेवावा. शक्ती नाही जियेसी एकान्न जेवावे परियेसी, अथवा फल आहारेसी अथवा शाकाहार देखा. अथवा घ्यावे क्षीरमात्र कधी न घ्यावे अपवित्र, जेणे राहे प्राणमात्र श्वासोच्छ्वास चाले ऐसे. शयन करिता मंचकावरी पुरुष घाली रौरव घोरी, भोगी नरक निरंतरी पती सहित परियेसा. करू नये मंगल स्नान अथवा देहमर्दन, गंध परिमल तांबूल जाण पुष्पादितीने वर्जावे. पुत्रावीण असे नारी करणे तर्पण पुत्रापरी, तीळ दर्भ कुशधारी गोत्रनाम उच्चारावे. विष्णुपूजा करावी नित्य आपुला पुरुष हा निश्चित, पुरुष आठवोनी चित्त विष्णुस्थानी मानिजे.
पुरुष असता जेणे परी पती निरोपे आचार करी तेणेची रीती विष्णू अवधारी विष्णुस्थानी मानिजे. पुरुष असता जेणे परी पती निरोपे आचार करी तेणेची रीती विष्णू अवधारी त्याचे निरोपे आचरावे. तीर्थयात्रा उपासना व्रत विष्णू निरोपे करावे निश्चित अथवा गुरु द्विजविख्यात त्याचे निरोपे आचरावे. आपण असता सुवासिनी ज्या वस्तूची प्रीती अंतःकरणी तैशी वस्तू द्यावी धणी विद्वज्जन विप्रांसी. वैशाख मास कार्तिक मास अनेक स्नानी आचार विशेष माघ स्नान तीर्थास विष्णुस्मरणे करावे. वैशाखी जळकुंभदान कार्तिकी दीप आराधन ब्राह्मणा द्यावे घृतदान यथाशक्त्या दक्षिणेसी. माघमासी तीळघृतेसी द्यावे दान विप्रांसी अरण्यात वैशाखमासी पोई घालिजे निर्मळोदके. शिवालयी ईश्वरावरी गळती ठेविजे निर्मळवारी गंध परिमळ पूजा करी तेणे पुण्य अगाध. विप्राचिया घरोघरी उदक घालिजे शक्त्यानुसारी अन्न द्यावे निर्धारी अतिथी काळी परियेसा. तीर्थयात्रे जात्या लोका त्याते द्याव्या छत्रपादुका येता आपल्या गृहांतिका पादप्रक्षालन करावे. वारा घालावा विंझणेसी वस्त्र द्यावे परिधानासी गंध तांबूल परिमळासी कर्पूरवेलादी परियेसा. जलपात्र द्यावे शक्तींसी गुडपान आम्रपानेसी द्राक्षे कर्दळे फळेसी ब्राह्मणा द्यावे मनोहर. जे जे दान द्यावे द्विजा पतीच्या नावे अर्पिजे वोजा संकल्पून पुरुषकाजा धर्म करणे येणे परी. कार्तिक मासी जवान्न अथवा जेविजे एकान्न वृंताकमाश मसूर लवण तैलादी मधुवर्जावे. वर्जावे कांस्य पात्र आणिक वर्जावे द्विदल मात्र मनी असावे पवित्र एकाग्रेसी परियेसा. पलाशपात्री भोजन करावे शुची उद्यापन करावे जे जे व्रत धराते त्याते उजवावे तत्वता. घृतभरित कांस्यपात्र विप्रा द्यावे पवित्र भूमी शयन केले व्रत मंजक द्यावा विप्रासी. जे जे वस्तू त्यजिली आपण ते ते द्यावी ब्राह्मणा लागून रसद्रव्ये एकमास जाण त्याग करावी परियेसा. त्यजूनिया दधी क्षीर उद्यापन आचार मनोहर असलिया शक्त्यनुसार धेनू द्यावी सालंकृत. विशेषे असे आणिक व्रत दीपदान असे ख्यात वर्णिता महिमा अनंत देवांसी म्हणे बृहस्पती. दीपदान भाग 16 वरकड नसती धर्म सकळा या कारणे अनंत फळा दीपदान करावे. माघस्नान माघमासी करणे सूर्योदयासी येणे परी एकमासी आचरावे भक्तीने.
लाडू तिळ खर्जुरेसी करुनी पक्वान्ने ब्राह्मणासी द्यावी तिणे भक्तीसी दक्षिणे सहित जाणा. शर्करा मिरे एळेसी तळून अपूप घृतेसी दान द्यावे यतीसी भोजन द्यावे अतीता. हेमंत ऋतू होता जाण व्हावया शीत निवारण काष्ठे द्यावी विप्राकारणे वस्त्रे द्यावी द्विजांसी. पर्यक द्यावा सुषुप्तीसी एखाद्या भल्या ब्राह्मणासी चित्ररक्तवस्त्रेसी कंबळ द्यावे विप्रवर्गा. व्हावया शीत निवारण औषध द्यावे उष्ण उष्ण तांबूल दान परिपूर्ण द्यावे एळा कर्पुरेसी. गृहदान द्यावे विप्रांसी सांवत्सरिक ग्रामेसी जाता तीर्थयात्रेसी पादरक्षा देईजे. गंध परिमळ पुष्पेसी पूजा करावी केशवासी रुद्राभिषेक विधींसी अभिषेकावा गौरीहर. धूपदीप नैवेद्यासी पूजा करावी षोडशी प्रीती बहुशंकरासी दीपमाळा उजळिता. आणिक सुगंध गंधेसी तांबूल दान विधीसी कर्पूर लवंगादी विविधेसी भक्तिभावे अर्पिजे. आपुला पुरुष ध्यावोनी मनी नारायण तो म्हणोनी पूजा करावी एके मनी भक्तिभावे परियेसा. नेमे असावे तिये नारी न बैसावे बैलावरी लेवू नये चोळी करी श्वेतवस्त्र नेसावे. रक्तकृष्ण चित्रवस्त्र लेता जाण दोष बहुत आणिक असे व्रत पुत्राचे बोले वर्तावे. आत्मा वै पुत्रनाम म्हणूनी बोलती वेदागम पतीपासून पुत्रजन्म पुत्र आज्ञेत असावे. ऐसा आचार विधवेसी असे शास्त्र पुराणेसी जरी आचरती भक्तीसी सहगमनाचे फळ असे. पापी जरी पती असला असेल पूर्वी निवर्तला नरकामध्ये वास केला पापरूपे भुंजत. विधवापणे येणे परी आचरण करी जे नारी मरण होता अवसरी घेवोनी पती स्वर्गी जाय. जितुक्या परी बृहस्पती सांगे समस्त देवांप्रती लोपामुद्रेची केली स्तुती पतिव्रता शिरोमणी. जितुक्या पतिव्रत नारी समस्त भागीरथी सरी त्यांचे पुरुष शंकरापरी पूजा करावी दोघांची. ऐसे बृहस्पतीचे वचन सांगितले मनी विस्तारोन ऐक बाळे तव मन ज्यावरी प्रीती तेची करी. दुःख सकळ त्यजोनी मम बोल ठेवी मनी सांगितले तुझ लागोनी परलोक साधन. धैर्य जरी असेल तुजसी सहगमन करी पती सरसी विधवापणे आचार करिसी तेही पुण्य तितुकेची. जे आवड तुझे मनी सांग माये विस्तारोनी हस्तमस्तकी ठेवूनी पुसतसे प्रेम भावे. ऐकोनी तया अवसरी केले नमन तिये नारी विनवीतसे करुणोत्तरी भक्तिभावे करुनिया.
जय जयाजी योगीश्वरा, तूची पिता सहोदरा, माझा प्राण मनोहरा, जनक जननी तूची होसी. आले आपण परदेशात, जवळी नाही बंधुभ्रात, भेटले ती तुम्ही परमार्थ, अंतकाळी सोयरा. सांगितले तुम्ही आचार दोन्ही, कष्ट बहु विधवापणी, अशक्य आम्हा न टाके स्वामी, असाधारण असे दातारा. तारुण्यपण मजसी, लावण्य असे देहासी, निंदापवाद शरीरासी, घडेल केवी वर्तमान. संतोष होता माझे मनी, पुण्य अपार सहगमनी, पतिसवे संतोषोनी जाईन स्वामी निर्धारे. म्हणूनी मागुती नमस्कारी, माथा ठेवी चरणांवरी, स्वामी माते तारी तारी भवसागरी बुडतसे. करुणा कृपेचा सागर उठवी तसे योगेश्वर, देता झाला अभयकर, म्हणे पती सवे जावे. तोची ठाव पुरुषासी, जाय माते सांगतेसी, सांगेन तुझ विशेषी, ऐक माते एक चित्ते. आलात तुम्ही दुर्शनी, श्री गुरु भेटी लागोनी, आरोग्य होईल म्हणोनी भक्तिभावे करुनिया. होणार झाली ब्रह्मकरणी, काळासी जिंकले नाही कोणी, जैसी ईश्वर निर्वाणी तैसे परी होतसे. ब्रह्मा लिखित न चुके जाण, जे जे भोगणे असेल आपण, घडे तैसे श्रुतिवचन, दुःख कोणी करू नये. हरिश्चंद्र राजा देखा, डोंबा घरी वाहे उदका, बळी अजिंक्य ऐका, तोही गेला पाताळा. सहस्र कोटी वर्षे जासी, आयुष्य असे रावणासी, काळ तया प्रतिग्रासी, दुर्योधना काय झाले. भीष्मदेव इच्छामरणी, तेही पडले रणांगणी, परीक्षिती सर्पा भेणी, लपता काय झाले तया. अनंत अवतार येणे परी, होऊन गेले संसारी, देवदानव येणे परी, सकळ काळा आधीन. या कारणे काळासी, कोणी जिंकिले नाही क्षितीसी, सकळ देवदानवांसी काळ जिंकी निर्धारे. काळा जिंकिता नाही कोणी, एका श्री गुरु वाचोनी, भाव असे ज्याचे मनी, त्यासी प्रत्यक्ष असे जाणा. आता तुम्ही ऐसे करणे, जावे त्वरित सहगमने, अंतकाळ होता क्षणे, श्री गुरुदर्शना जाय म्हणे. म्हणोनी भस्म तये वेळी, लाविता झाला कपाळी, रुद्राक्षचारी तत्काळी, देता जहाला तये वेळी. योगी बोले तियेसी, रुद्राक्ष बांधी कंठासी, दोन्ही प्रेतकरणासी बांधोनी दहन करावे. आणिक एक सांगेन तुझ, गुरुदर्शना जाई सहज, रुद्रसुक्त म्हणती द्विज, गुरुचरण प्रक्षाळिता. तेची तीर्थ घेवोनी, आपुला देह प्रोक्षोनी, प्रेतावरी आणुनी प्रोक्षण करावे भक्तीने. मग जावे सहगमनेसी, वाणे द्यावी सुवासिनींसी, अनेक द्रव्ये वेचुनी हर्षी, विप्रा तोषवावे बहुत. ऐशा परी तियेसी, सांगोनी गेला तापसी, पतिव्रता भावेसी करी आयती त्यावेळी.
भले ब्राह्मण बोलावोनी षोडश कर्मे आचरोनी प्रेतासी प्रायश्चित्त देवोनी औपासन करविताती. सुस्नात होऊनी आपण पीतांबर नेसोन सर्वाभरणे लेवोन हळदी कुंकू लावितसे. औपासन प्रेतासी करविताती विधींसी प्रेत बांधोनी काष्ठेसी घेवोनी गेले गंगेत. अग्नि घेऊनी तळहातेसी निघाली पतिव्रता कैसी आनंद बहुमानसी प्रेता पुढे जातसे. 16 वर्षांचे तारुण्यपण सुंदर रूप लावण्य ल्यायलीसे आभरणे लक्ष्मी सरसी दिसतसे. मिळोनिया नगर नारी पाहो आल्या सहस्रचारी माथा तुकविती सकळी पतिव्रता म्हणोनिया. एक म्हणती काय नवल पूर्ववयसी असे बाळ काय दैव पूर्वफळ पती सवे जातसे. देखिले नाही पतीचे मुख नाही जहाले की बाळक कैसा जीव झाला एक आनंद रूपे जातसे. म्हणती शिकवा इसी वाया काहो जीव देसी परतूनी जाई माहेरासी आपुल्या माता पित्या जवळी. एक म्हणती ज्ञानवंता सत्यनारी पतिव्रता बुद्धी देगा जगन्नाथा सकळ स्त्रिया ऐसीच. धन्य इची माता पिता 42 उद्धरले आता प्रेता पुढे चालता एकैक पाऊला अश्वमेध फळ. येणे परी नदी तीरासी गेली नारी पती सरसी कुंड केले अग्निसी काष्ठे शेणी अपरिमित. अग्निकुंड सन्निधेसी ठेविले तया प्रेतासी बोलावोनी सुवासिनींसी देती झाली वाण देखा. सुपे चोळी कुंकुमेसी हळदी काजळ परियेसी तोडर कंठसूत्रेसी सुवासिनींसी देतसे. गंधपुष्पादी परिमळेसी पूजा केली सुवासिनींसी द्रव्य दिधले अपारेसी समस्त ब्राह्मणातये वेळी. नमन करोनी समस्तांसी निरोप मागतसे हर्षी आपण जाते माहेरासी लोभ असो द्यावा म्हणतसे. माझा पिता शूलपाणी उभा गौरी अंतःकरणी आम्हा बोलाविले सगुणी प्रेम भावे करुनिया. आली श्रावणी दीपवाळी आम्ही जातो माते जवळी पती सहित मने निर्मळी जाते लोभ असो द्यावा. समागमे लोक आपुले होते जे का सवे आले त्यांसी सांगतसे बाळे परतो निजावे ग्रामासी. पुसता श्वशुर मामेसी त्या ते न सांगावे परियेसी प्राण देतील आम्हासी हत्या तुम्हा घडेल. त्यांसी तुम्ही सांगावे ऐसे क्षेम आहे तीर्थवासे भीमा तीर्थस्थान ऐसे श्री गुरुचे सन्निधानी. आलो श्री गुरुदर्शनासी आरोग्य झाले पतीसी राहिलो आपण संतोषी म्हणून सांगा घरी आमुचे. ऐसे सांगा श्वशुर मामींसी आमुचे माता पितया दिकांसी इष्टजन सोयरियांसी सांगा येणे परी तुम्ही. ऐसे वचन ऐकोन दुःख पावले सकळ जन आपण असे हास्यवदन प्रेताजवळी उभी देखा. अग्निकुंडी तये क्षणी घालिता ती काष्ठशेणी, तो आठवण झाली झणी योगेश्वराचा उपदेश. मग रुद्राक्ष काढोनिया दोनी, बांधिले प्रेताचिया श्रवणी, कंठसूत्री दोन ठेवोनी पुसतसे ब्राह्मणासी. विनवी तसे द्विजांसी संकल्प केला म्या मानसी, श्री गुरुमूर्ती आहे कैसी आपल्या दृष्टी पाहीन. दृष्टी देखोनिया स्वामीसी त्वरित येईन अग्निकुंडापासी, आज्ञा झालिया वेगेसी त्वरित येईन म्हणतसे. ऐकोनी तियेचे वचन बोलताती विद्वज्जन, दहन होता अस्तमान त्वरित जाऊनी तुम्ही यावे. पुसोनिया विप्रांसी निघाली नारी संगमासी, जेथे होता हृषीकेशी श्री नरसिंह सरस्वती. सर्व येती नरनारी विप्रमेळा नानापरी, कौतुक पाहती मनोहरी पतिव्रता स्त्रियेचे. जाता मार्गी स्तोत्र करी म्हणे स्वामी नरकेसरी, अभाग्य आपुले पूर्वापरी म्हणोनी आम्हा अव्हेरिले. तूची दाता सर्वेश्वर शरणागताचा आधार, ऐसे तुझे ब्रीद थोर कामी आपण न लाधेची. हेळा मात्रे त्रिभुवनासी रची स्वामी रजोगुणे सृष्टीसी, सत्वगुणे सृष्टीसी प्रतिपाळीसी तूची स्वामी. तमोगुणे निश्चयेसी प्रलय समस्त जीवांसी, त्रिगुण तूची होसी त्रिमूर्ती तूची देवा. तुझपाशी सर्वसिद्धी ओळंघिती नत विधी, देखिली आमुची कुडी बुद्धी जाणोनी माते अव्हेरिले. एखादा नर बाधा करी जाणोनी सांगती राजद्वारी, क्षण न लागता अवसरी राजा साह्य करी तयांचे. रोग होता मनुष्यासी जाऊनिया वैद्यापासी, औषध करी तात्काळेसी आरोग्यतया होतसे. तू त्रिमूर्तींचा अवतार ख्याती झाली अपरंपार, सर्व भक्तजना आधार म्हणून सेविती सकळ जन. अपराध आपण काय केले भेटीसी 20 गावे आले, माता पिता विसरले तुझ्या ध्याने स्वामिया. होसी तूची माता पिता म्हणून आले धावता, भेटी होता आरोग्यता पती सभावी म्हणूनिया. आपुले समान असती नारी त्या नांदता पुत्रपौत्री, आपण झालिये दगडापरी पुत्र नाही आपणासी. पती आपुला सदारोगी कैचा पुत्र आपणा लागी, तरी याची काम्या लागी निघोनी आले स्वामिया. आरोग्य होईल पतीसी पुत्र होतील आपणासी, आशा धरून मानसी आले स्वामी कृपा सिंधू. पुरले माझे मनोरथ आरोग्य झाला प्राणनाथ, पुत्र झाले बहुत नवल झाले स्वामिया. मनोरथ पावला सिद्धीसी म्हणोनी आले पुसावयासी, जाते आता परलोकासी कीर्ती तुझी घेवोनी. ऐशापरी ध्यान करीत आली अमरजा संगमी त्वरित, वृक्ष असे अश्वत्थ देखती झाली स्वामिया.
उभी ठाकोनिया दुरी तया साष्टांग नमन करी. श्री गुरु म्हणे त्या अवसरी सुवासिनी होय ध्रुव. ऐसे म्हणता मागुती नमन करी एक भक्ती. पुनरपि स्वामी तेणेच रीती अष्टपुत्रा होय म्हणतसे. ऐसे ऐकोनिया वचन हास्य करीती सकळ जन. सांगताती विस्तारोन गुरु लागी सत्वर. विप्र म्हणती स्वामीसी इचापती पंचत्वासी पावला परंधामासी सुवासिनी केवी होय. प्रेतनेले स्मशानासी ही आली सहगमनासी निरोप घ्यावया तुम्हापासी आली असे स्वामिया. तुमचा निरोप घेवोनी अग्निकुंडा जावोनी समागमे पतिशयनी दहन करणे तियेसी. ऐकोनी त्याचे वचन श्री गुरु म्हणती हासोन इचे स्थिर अहेवपण मरण केवी घडे इसी. गुरु म्हणती जा वेळी आणा प्रेत आम्हा जवळी प्राण गेला कवणे वेळी पाहू म्हणती अवधारा. श्री गुरु म्हणती द्विजांसी आपुले बोल जाहले इसी अहेवपण स्थिर इसी संदेह न धरावा मनात. या बोलाचा निर्धारू करील आता कर्पूर गौरू नका प्रेत संस्कारू आणा प्रेत आम्हा जवळी. श्री गुरुचा निरोप होता आणो गेले धावत प्रेता पाहाती लोक कौतुका अभिनव म्हणताती. इतुके होता ते अवसरी आले विप्र तेथवरी पूजा करीती मनोहरी श्री गुरुची भक्तीने. रुद्रसूक्त म्हणोनी अभिषेक करीती श्री गुरुचरणी षोडशोपचारी विस्तारोनी पूजा करीती भक्तीने. तीर्थपूजा नानापरी पूजा करीती उपचारी इतुकिया अवसरी घेऊन आले प्रेतासी. प्रेत आणोनिया देखा ठेविले श्री गुरु सम्मुखा. श्री गुरु म्हणती विप्रलोका सोडा वस्त्र दोर त्याचे. चरणतीर्थ त्यावेळी देती तया विप्रांजवळी प्रोक्षा म्हणती तात्काळी प्रेत सर्वांगी स्नपन करा. श्री गुरुनिरोपे ब्राह्मण प्रेतासी करीती तीर्थस्नपन अमृतदृष्टीसी आपण पाहती प्रेत अवधारा. पाहता सुधा दृष्टी करून प्रेत झाले संजीवन उठोनी बैसे तत्क्षण अंगमुरडीत परियेसा. नग्न म्हणूनी लाजत प्रेत झाले सावचित्त नवे वस्त्र नेसत येवोनी बैसे एकीकडे. बोलावोनी स्त्रियेसी पुसतसे विस्तारेसी कोठे आणिले मजसी यतीश्वर कोण सांगे. इतुके लोक असता कावो तू न करसी चेता निद्रा आली मदोन्मत्ता म्हणोनी सांगे स्त्रियेसी. ऐकून पतीचे वचन सांगती झाली विस्तारून उभी राहून दोघे जण नमन करती श्री गुरुसी. चरणी माथा ठेवून स्तोत्र करीती दोघे जण पाहाती लोक सर्वजन महा आनंद प्रवर्तला. म्हणती पापरूपी आपण पाप केले दारुण, पापा पासाव अनुसंधान जन्म जहालो परियेसी. दुर्बुद्धीने वर्तलो पापसागरी बुडालो, तुझे चरण विसरलो त्रयमूर्ती जगद्गुरु. सकळ जीव मात्रांसी रक्षिता शंकर तू होसी, ख्याती तव त्रिभुवनासी शरणांगता रक्षिसी. त्राही त्राही जगद्गुरु विश्वमूर्ती परात्परू, ब्रह्मा विष्णू शंकरू सच्चिदानंद स्वरूप तू. त्राही त्राही विश्वकर्ता त्राही त्राही जगद्भर्ता, कृपा सागरा जगन्नाथा भक्तजन विश्रामा. जय जयाजी गुरुमूर्ती जटाजूट पशुपती, अवतरलासी तू क्षिती मनुष्यदेह धरुनिया. त्राही त्राही पिनाकपाणी त्राही देवा तू शिरोमणी, भक्तजन पाळोनी रक्षितोसी निरंतर. सर्वाभूती तूची वससी नमन तुझे चरणासी, मज ऐसे गमलासी माता रूप वर्तत तू. त्रिभुवनी तव करणी माथा ठेविला तुझे चरणी, निश्चय केला माझे मनी पुनर्जन्म नव्हे आता. विश्वकारण करिसी हेळा मात्रे सृष्टी रचिसी, मज ऐसे गमलासी अज्ञान रूपे वर्तत. तुझे न ऐके एखादा जरी कोपसी त्वरित त्यावरी, माझे मनी येणे परी निष्कलंक तू दिसतोसी. क्रोध नाही तुझे मनी आनंदमूर्ती तूची सहस्त्रगुणी, भक्तजना संरक्षणी कृपासागर स्वामिया. जीवमात्रा कृपा करिसी शरणागता ते रक्षिसी, इह परसौख्याते देसी चतुर्विध पुरुषार्थ. तूची करुणेचा सागरू चिन्मात्रा अगोचरू, श्री नरसिंह सरस्वती गुरु क्षमा करणे स्वामिया. ऐसी नाना परीसी स्तोत्रे केली श्री गुरुसी, श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी. अष्टपुत्र पूर्णायुषी होतील सत्य तुजसी, हो का श्रीमंत अतिहर्षी गेले तुझे पूर्वदोष. चतुर्विध पुरुषार्थ लभ्य झाले तुम्हासी यथार्थ, सांडोनी संदेह त्वरित सुखे असा म्हणती गुरु. इतुके होता ते अवसरी मिळाल्या होत्या नरनारी, जय जयकार अपरंपारी प्रवर्तला तये वेळी. नमन करीती सकळ जन स्तोत्र करिताती गायन, करिताती निरांजन जय जयकार प्रवर्तला. तयामध्ये विप्र एक होता धूर्त कुबुद्धिक, आपुले मनी आणोनी तर्क श्री गुरुसी पुसतसे. विप्र म्हणे श्री गुरुसी विनंती स्वामी परियेसी, संशय आमुचे मानसी होत आहे स्वामिया. वेदशास्त्रे पुराणे बोलताती सनातने, ब्रह्मलिखित सत्य जाणे म्हणोनी वाक्य निर्धारीपा. घडला नाही अपमृत्यू यासी दिवामरण परियेसी, आला कैसा जीवयासी ब्रह्मलिखित सत्य की मिथ्या. न कळे याच्या अभिप्राया निरोपावे गुरुराया, गुरु म्हणती हासोनिया तया मूर्ख ब्राह्मणासी.
गुरु म्हणती तयासी सांगेन तुझ विस्तारेसी पुढील जन्माच्या आयुष्यासी उसने घेतले परियेसा. आम्ही तया ब्रह्मदेवासी मागून घेतले करुणेसी पुढले जन्मी परियेसी वर्षे 30 संख्यापै. भक्तजन रक्षावयासी मागून घेतले ब्रह्मदेवासी म्हणून सांगती विस्तारेसी तया विप्रवर्गाते. तटस्थ झाले सकळ जन साष्टांग करीती नमन गेले आपुलिया भुवना ख्याती झाली चहुराष्ट्रा. पतिव्रतेने पतीसहित स्नान केले संगमात अंतःकरणी संतोष बहुत पूजा करीती भक्तीसी. अपार द्रव्य वेचोनी विप्रतोषवोनी आराधनी सूर्य जाता अस्तमानी येती गुरुच्या मठासी. स्त्री पुरुष नमस्कार करिता ती वारंवार पूजा सामग्री उपचार आरती करीती श्री गुरुसी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व वर्तले ते ऐका कथा असे अपूर्व देखा सांगेन ऐका एकचित्ते. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता पावन मनोहर सकळाभीष्टे पावती. इति श्री गुरुचरित्रामृत. उठविले विप्राचे प्रेत सौभाग्य देवोनी अद्भुत परमतयासी तोषविले. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रेतसंजीवनं नाम द्वात्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.